घेतात. ऐसा संतांचा महिमा. आणखीन काय? अरे वा, नुसती यांचीही सेवा केली तरी यांच्याच सेवेत देवाची सेवा घडते. देवाची सेवा वेगळी करावी लागत नाही, त्याला शोधावं लागत नाही, त्याला पाहावं लागत नाही, त्याची विनंती करावं लागत नाही. यांचे पाय धरले की त्यांची प्राप्ती होते, अथवा यांच्या सेवेतच त्यांची सेवा घडते. ऐसा संतांचा महिमा. विठाला विठाला विठाला. म्हणून तर संत महात्मे सांगतात, पडून राहीन तै ठाई, पडून राहीन तै, उगाची संताची पायी, उगाची संताची, न मागे न करी काही तुझी अनगा विठोबा.
संताची पायी उगाच संताची न मागेल तरी काय अनघा विठोबा.
म्हणून पवित्र स्थान आहे, सगळ्यांच्या सर्वांच्या श्रद्धेचं स्थान आहे. अन्य अन्य रूपाने सेवा घडते. गाता येईल त्यांनी गावं, नाचता येईल त्यांनी नाचावं, श्रवण करता येईल त्यांनी श्रवण करावं, वक्तृत्व येईल त्यांनी वक्तृत्व करावं, ज्यांना खाता येईल त्यांनी खावं प्रसाद, आणि देता येईल त्यांनी द्यावं, देता येईल त्यांनी न्यावं. इथं द्यावं बरं का, इथं द्यावं. हा प्रयोग करून बघा. इथं जर एक रुपया दिला, इथं जर एक रुपया दिला तर देणाऱ्याला एका रुपयाचे दहा मिळतात. मटकाय. इथं जर एक रुपया खाल्ला शंभर रुपये जातात, चुटकाय. खाणार नाही कुणी, खाऊ नये, द्यावं महाराज. देण्यासाठी आपण आहोत. आपण जी देतो ना, मला याच्यात थोडं बोलावं वाटतं. आपण जे देतो ना, माणसं म्हणतात महाराज आपल्यातर्फे माझं आहे देतो. तुमचं आहे का ते? तुमचं आहे का? तुमचं नाही महाराज, हे तुमचं नाहीच. कृपण आहे, ज्याचं होतं त्यालाच दिलं.
बरं का, त्याचे दिले त्याशी मग पावे फळ आपणाशी. आपण आपलं काही देत नाही, त्याचंच आहे. देता येईल त्यांनी धन द्यावं, धान्य द्यावं. लक्षात ठेवा, धनही नाही धान्यही नाही, मन द्यावं. मनही देता येत नाही, निदान निदान सगळ्यांच्या शेवटी तन तरी द्यावं, शरीराने सेवा करावी. विठ्ठला विठ्ठला. हो, फार दिवस झाले मला काही कोणाचे इथलचे परिचय नव्हते. काय ज्ञानोबारायांनी बुद्धी दिली आणि इथं एक पारायण सप्ताह केला होता, गाथा भजन आणि ज्ञानेश्वरी पारायण. फार दिवस झाले मी नवीनच कीर्तन करत होतो. सगळा परिवार आमचं भजनी मंडळ, ईडशीकरांचं भजनी मंडळ मी इथे घेऊन आलो होतो. काहीच नव्हतं महाराज इथं, तर सगळं जमीनच होती ही सगळी, बांधकाम नव्हतं, जुनं बांधकाम होतं, लाकडी इमला. हा, कौला कौलाचं काय होतं, काही मंडळी होती. फक्त माझ्या एक ध्यानात आहे, दाढीवाला बाबा तवाही होता ना, आता आता काढली दाढी. परिचय नव्हते, ओळखी नव्हत्या. आणि त्या काळामध्ये ओळखी नसताना सुद्धा एकही दिवस आम्हाला इथलच्या ग्रामस्थाने स्वयंपाक करू दिला नाही. रोज पंक्ती, रोज पंक्ती. भाग्यवान लोक आहेत. मी तुमचं कौतुक करतो अशातला भाग नाही, हा या मातीतला गुण आहे. इथे आल्याच्या नंतर देण्याची भावनाच होते. इथे आल्याच्या नंतर श्रद्धा भाव निर्माण होतो, वातावरण आहे, पवित्र भूमी आहे. मी तर म्हणतो इथलची नुसती माती अंगाला जरी सहज लागली तरी तुमचं काम होईल. विठ्ठल विठ्ठल. हो, निवृत्तीनाथासारख्या विभूती इथे येऊन गेले. निवृत्तीनाथांचा चरणस्पर्श इथे झाला, मुक्ताईंचा चरणस्पर्श झाला, ज्ञानोबरायांचा चरण स्पर्श झाला. इतकंच नाही तर या परिसरामध्ये महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात असणाऱ्या वैष्णवांची सगळी वस्ती इथे झालेली या रेड्याच्या रूपानं. रेडा सामान्य व्यक्ती नव्हती महाराज, फार मोठी विभूती आहे. कारण या पुनर्जन्मामध्ये याच्या अगोदर मोठा असा इतिहास नवनीत गाथेमध्ये पहा.
तितक्या खोलात नाही आपणाला जायचं, पण या ज्ञानोबारायांच्या कृपा सामर्थ्यामध्ये केवढं सामर्थ्य आहे, यांची काय शक्ती आहे, साधी गोष्ट आहे, साधी गोष्ट नाही. म्हणून एक अभूतपूर्व सोहळा, अभूतपूर्व शक्ती प्रकट झाली. केवढ्या मोठ्या विद्वानांना तो रुच्या म्हणता येत नाहीत महाराज वेदांच्या. या रेड्यांच्या मुखातून वेद प्रसवला आणि शुद्ध जे अशुद्धपणा होता त्याच्या अगोदर अशुद्धपणा होता, रेड्याच्या मुखातून ज्या दिवशी वेद बाहेर पडला त्या दिवशी वेद सुद्धा यांच्या मुखातून शुद्ध झाला. काय सामर्थ्य. आणि अशा या स्थानामध्ये आपण आहोत. महाराज गंमत अशी आहे, हे जे आपल्या वाटेला आलेलं कर्म आहे याला प्रपंच म्हणतात. हे कुठून आलाय परिचय नाही का? माहित आहे कोणाला कधी सुरुवात झाली प्रपंचाला? प्रपंचाला सुरुवात कधी झाली महाराज? प्रपंचाला सुरुवात कधी झाली हे सांगता येत नाही, आणि हा प्रपंच कितव्या पिढीमध्ये संपल हे सांगता येत नाही. नाही, हे कुठून आला हे माहित नाही, कुठं जाईल हेही माहित नाही, चालू परिस्थितीमध्ये सुटत नाही, दिसतो. आता लक्षात ठेवा, आपण चिकटलेले आहोत. माणसं म्हणतात अजिबात नाही, कोणाला चिकटत नाही, आपण कोणापाशीच बसत नाही. शरीर बसत नसल पण अंतःकरण मात्र संपूर्णपणे चिकटलेलं आहे. घराशी चिकटलेलं आहे, नात्याशी चिकटलेलं आहे, विद्वत्तेशी चिकटलेलं आहे, संततीच्या बाबतीत, संपत्तीच्या बाबतीत, ऐश्वर्याच्या बाबतीमध्ये चिकटलेलं आहे. आणि जोपर्यंत जोपर्यंत या अंतःकरणाची सुचिता होत नाही तोपर्यंत आपण आपल्या जीवनात शांती प्राप्त होणार नाही, मोक्ष प्राप्त होणार नाही. तोपर्यंत भगवंतांनी भगवंताचा आणि आपला जीवाचा संबंधच येणार नाही. हा प्रतिबंध आहे आणि या प्रतिबंधाला दूर करून हा हा डोंगर चढून पहिलं तीराला जर जायचं असेल तर फक्त जागाची उडी आहे, त्याला म्हणतात कथा आणि कीर्तन. विठ्ठल.
हो, हे पहा, भगवंताने विश्व निर्माण केलं. पंचमहाभूत, पंचतत्व विश्व निर्माण केलं. पण विश्व जसं निर्माण केलं, पर्वत तयार केले, नद्या तयार केल्या, वृक्ष आहेत, वेली आहेत, भिन्न भिन्न पद्धतीच्या वेगळ्या वेगळ्या विभूती तयार केल्या. काही कलावंत आहेत, काही गुणवंत आहेत, काही ज्ञानवंत आहेत, काही विद्यावंत आहेत, हे सगळे लोक आहेत. मी कशासाठी सांगायला लागलो, याच्यात एक हिरा आहे महाराज, याच्यात एक रत्न आहे. कोण रत्न आहे? यामध्ये महापुरुष ज्ञानोबरायासारखे, तुकोबरायासारखे, निवृत्तीनाथासारखे हे रत्न आहेत. रत्न प्रकाशित हिरे आहेत. जगी सूर्य तैसे प्रकाशले, प्रकाशमान झाले. माणसाला प्रकाश असतो, प्रत्येक माणसाला प्रकाश आहे महाराज, प्रत्येकाला प्रकाश आहे. पण काही लोकांनी आपण जो प्रकाश आहे हा प्रकाश संपवून टाकलेला आहे, अंधारात आहोत. ज्ञानोबा आहे, तुकोबर आहे, स्वयंप्रकाशित आहे. भगवंताने या लोकांना पाठवलं. कशासाठी पाठवलं? कशासाठी पाठवलं? या सामान्य जीवांना झोपलेल्या ठिकाणाहून जाग करायचं आणि मोक्षपदाच्या पायरीपर्यंत घेऊन जायचं, हे त्यांचं कार्य. अन्यत्र कार्य नाही. हे लोक इथं चमत्कारासाठी आले नाही, चमत्कारासाठी नाही आले, काही कमाई करण्यासाठी आले नाही. मग कशासाठी आले? उद्धरावया आले दीन.
उद्धरावया आले दीनजना, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती येणे विन काय चाडा महा, उपकारासाठी केले हे उपाय.
संतांच्या आले
याच कामासाठी हे लोक आहेत. आणि म्हणून या लोकांनी इथे आल्याच्या नंतर या लोकांच्या उद्धाराचा मार्ग स्वीकारला. कोणत्या मार्गाने? अन्य अन्य मार्गाने. कुणाला कोणत्या, कुणाला कोणत्या, कुणाला कोणत्या कामं सांगितली. आणि तुकोबाराय सांगतात, मेळवली मांदी वैष्णवांची जयाने घातली मुक्तीची गवादी.
मुक्तीची गवान गवांदी.
आता तुम्हाला सांगतो, मुक्ती हे नाव ऐकलेलं आहे, मोक्ष नाव ऐकलेलं आहे, सुख दुःख शब्द माहीत आहेत, पाप पुण्य शब्द माहीत आहेत. कशाला पाप म्हणावं लागतं हे बी माहीत नाही आणि कशाला पुण्य म्हणावं हेही माहीत नाही. सुख म्हणजे काय, दुःख म्हणजे काय नाही परिचय. मोक्ष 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 म्हणतात. मला एक माणूस त्या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये कीर्तनासाठी गेलो, त्यानं म्हणलं, महाराज मोक्ष मोक्ष म्हणतात, मोक्ष नेमकं कोणत्या प्रांतामध्ये सापडतो बरं? प्रांत आहे का ती? नाही म्हणलं, जसं हे गुजरात, महाराष्ट्र, यू पी, एम पी असे राज्य आहेत का नाही, नेमकं स्थान हे मोक्षाचं स्थान कुठल्या प्रांतामध्ये सापडल? मोक्ष नाही माहीत. मुक्त.